एखाद्या राज्यपालांनी जर का एखाद्या राज्याचे ठराव पास केले नसेल तर याच संविधानाने न्यायालयालाही अधिकार दिलेला आहे की न्यायालय सुद्धा राज्यपालाला सुद्धा आदेश देऊ शकतो. म्हणजे अशी क्रॉस व्यवस्था जी केलेली आहे संविधानामध्ये की चार स्तंभामध्ये एकमेकाचा स्तंभ एकमेकाला सांभाळू शकतो, कोणी शकत नाही. आणि त्याच्यामुळे आपल्या इथे लष्कर सुद्धा, लष्करी राजवट सुद्धा कधी येऊ शकत नाही. हे अतिशय सौंदर्य आणि अतिशय गुंतागुंतीचंही म्हणता येईल, सोपंही म्हणता येईल, परंतु एकमेकाला पूरक असलेलं संविधानामध्ये जे आहे त्याचा अभ्यास करून जर सगळ्यांनी बोललं तर खरंच हा भारत देश यावत चंद्र दिवा करो हा टिकणारही आहे आणि संविधान सुद्धा टिकणार आहे. खरं जर पाहिलं तर कोणी म्हणतात की डावा विचार, उजवा विचार, जर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं जर साहित्य वाचलं तर आपण एकच म्हणू शकतो की भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा एकच विचार होता, राष्ट्रविचार, की या देशाचा विचार की हा देश टिकला पाहिजे आणि हा देश कोणत्या आधारावर टिकला पाहिजे, देश समता बंधुभाव या आधारावर टिकला पाहिजे, हा राष्ट्रविचार भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा होता.